चंदगड विधानसभा मतदारसंघ हा चंदगडचा असून दोन हजार आठ दोन हजार नऊ या साली मतमोजणी ही गडहिंग्लजला नेण्यात आली. अ, परंतु चंदगड मतदारसंघ असल्यामुळे पर्याय नाही आहे असं सांगितल्यामुळे चंदगडातून मतदार मतमोजणी गडहिंग्लजला नेण्यात आली. ही मतमोजणी चंदगडमध्ये झाली पाहिजे. याच्यासाठी पर्यायी जागा सुद्धा भरपूर आहे. इंडोर हॉल आहे, रवळनाथ मंदिर हॉल आहे, क्रीडा संकुलन हॉल आहे, पंचायत समिती हॉल आहे. तसंच हे आपल्या अ, आपला भाग हा अ, भौगोलिक असल्यामुळे त्या नागरिकांना अ, किंवा कार्यकर्त्यांना गडहिंग्लजला जाणं अ, अडचणीचं होतंय. त्याच्यासाठी चंदगड विधानसभाची मतमोजणी ही चंदगडमध्येच व्हायला पाहिजे असा चंदगड तालुक्याच्या वतीनं आम्ही व महिला संघटनेच्या वतीनं आम्ही हे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तसंच कलेक्टर साहेबांना सुद्धा प्रत दिलेली आहे आणि तसंच निवडणूक आयोग मुंबई या- यांना पण आम्ही पत्र देत आहे. नमस्कार, मी बाळासाहेब हळदणकर, नगरसेवक चंदगड. चंदगड विधानसभा मतमोजणी चंदगडमध्ये व्हावी म्हणून आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं. अ, चंदगड तालुक्यामध्ये दोन हजार आठ दोन हजार नऊपर्यंत मतमोजणी होत होती. त्याच्यानंतर चंदगडहून सगळे चंदगडमध्ये संपूर्ण सुविधा असतेवेळीसुद्धा ती मतमोजणी गडहिंग्लजला नेण्यात आली. परंतु अ, भौगोलिकदृष्ट्या पाहिल्या तर चंदगड गडहिंग्लजचं अंतर हा फार लांब अंतर होते. नागरिक असो, कार्यकर्ते असतील, त्यांना जाऊन तिथे अ, आपला आनंद उत्साह आपल्या अ, का नेत्यांचा बघायला फार लांब असल्यामुळे अ, ती मतमोजणी चंदगडमध्ये व्हावी. आज जर पर्यायी बघितला तर अ, इंडॉलचा हॉल आहे, अ, रवळनाथ मंदिरचा हॉल आहे, क्रीडा संकुलनचा हॉल हॉल आहे, पंचायत समितीचा हॉल आहे. हे असतानासुद्धा मतमोजणी गडहिंग्लजला का? आज आम्ही अ, म, निवेदन महिलांच्या कडून व आपल्या जन चंदगड तालुक्याच्या जनतेकडून आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, अ, निवडणूक आयोग मुंबई यांना निव निवेदन दिलं, प्रांत साहेबांना निवेदन दिलं आणि मतमोजणी ही चंदगडमध्ये व्हावी ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अधिकाऱ्यांनी सहकार्य करून चंदगड विधानसभाचं मतमोजणी दोन हजार चोवीसची चंदगडमध्ये करावी ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तसं अ, नाही घडल्यास अ, आम्ही थोडं वेळ वाट पाहेन त्यांची आणि त्याच्यानंतर आमचा निर्णय जो आहे चंदगड तालुक्याच्या वतीनं तो आम्ही शंभर टक्के अ, करेन आणि मतमोजणी आणण्याचा इथे प्रयत्न करेन. पुढची दोन हजार चोवीसची मतमोजणी चंदगडमध्ये झालीच पाहिजेत ह्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करेन. धन्यवाद.